सर नमस्ते, Hanuman Dairy Farm YouTube चॅनलमध्ये आपले सरचे स्वागत आहे.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव पत्ता सांगा. आज आपण हरियाणामध्ये आलेलो आहे. टोटल म्हशी खरेदी केल्या, कशा म्हशी बसल्या, काय रेटला बसल्या, किती म्हशी खरेदी केलाय, टोटल आपल्या चॅनलमार्फत शेतकऱ्यांनी कळतंय. टोटल तुमच्या अं, तोंडातून माहिती जाऊ दे.
नमस्कार, माझं नाव अमित गणेश कोळी, राहणार शिरोळ, मुक्कामपोस्ट शिरोळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आम्ही इथं दहा ते अकरा दिवस झाला आलो आहे. वैशिष्ट्य आहे असं की आम्हाला दिवसाला एकच, कारण आता मुळात कसं झालं आहे, वेन जनावरांचं वेन कमी झाल्यामुळं आम्हाला म्हशी लवकर मिळाल्या नाहीत. दोन तीन दिवसामध्ये मला दहा म्हशी खरेदी करून मला परत जायचं होतं, पण आजचा हा दहावा अकरावा दिवस आहे, आम्ही इथंच आहे. वेन कमी झाल्यामुळं आपल्याला म्हशी सिलेक्ट करून त्यांचं दोन वेळाचं दूध बघून यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला आता चांगल्या म्हशी, दहा म्हशी मिळायला दहा दिवस पूर्ण लागलेले आहेत. चांगल्या आणि जरासं किंमत वाढलेली आहे, कारण वेन त्यांचं वेण्याचं प्रमाण हे कमी झाल्यामुळं आम्हाला जरासं किमती यावेळेला दहा ते पंधरा हजारांनी महाग लागलेल्या आहेत.
पहिल्यांदा पावसाळ्यामध्ये रेट कमी होतं, जसं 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 आता व्यान कमी होईल तसं प्रत्येक शेतकऱ्यांच्या एक डोक्यात माइंड बसलेला आहे की बाबा दहा लिटरची म्हस आपल्याला नव्वद हजारला बसेल किंवा एक लाख रुपयाला बसेल. ते आता नाही आहे की जवळजवळ दहा दहा हजारनं आता म्हशीचा रेट वाढलेला आहे. सरासरी साहेबांनी दहा लिटर, बारा लिटर, चौदा लिटर, पंधरा लिटरच्या हिशोबाच्या म्हशी घेतल्यात. लई पण मोठ्या नाही, लई पण लहान नाही, मिडियम साईजच्याच म्हशी आहेत. सर काय काय रेटला तुम्हाला इथं खरेदीला बसलं?
ती एक एक पंधरा एक सोळापासून ते आपल्याला सरासरी दर एक एक पस्तीस एक चाळीसपर्यंत आपल्याला हा रेट पडलेला आहे. पण शेवटी
त्याच्यानंतर दहा हजार ते अकरा हजार रुपये इथून वाहतुकी खर्च आहे, हा प्लस त्याच्यामध्ये होणार आहे.
बरोबर.
म्हणजे काय होणार, ह्याच्या अगोदरचे जे व्हिडिओ बघितलेत लोकांनी ते म्हणणार की रेट त्यावेळी कमी होतं, आता वाढ आहेत. आता आपल्या इथे चौदा तारखेला परत पन्नास म्हशी येणार आहेत हनुमान डेअरी फार्मवरती. आज आम्ही हा जो व्हिडिओ करतोय तो हरियाणामधला आहे. चौदा तारखेला आपल्या हनुमान डेअरी फार्म रेंदाळ या ठिकाणी परत पन्नास म्हशी बघावं होणार, त्यांचं थोडं थोडं रेट वाढलेलं असणार आहेत. दादा तुम्ही आता ह्याच्या अगोदर पण माझ्याकडे म्हशी घेतलाय, आपण दोन वर्षापूर्वी इथंच आलेलो होतो.
होय, दोन वर्षापूर्वी आम्ही दोघेच इकडं आलेलो, त्यावेळेला म्हशी आम्ही दहा म्हशी खरेदी केल्या होत्या. आता जवळपास त्यातल्या सात म्हशी माझ्या परत व्यालेल्या आहेत. दोन म्हशी आता दोन तीन म्हशी आता गाभण आहेत परत दुसऱ्या वेताला. त्या दुधांचा दुधाचा रेट चांगला आहे. ज्या व्यायला त्या माझ्याकडे आता जवळपास सतरा सोळा सतरा लिटर. कोणीही जर कोणाला जर बघायचं असेल तर माझ्या फार्मवरती तुम्ही या, ह्यांच्याकडून नक्की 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 ज्यांना बघायचं असेल त्यांना शिरोळमध्ये आल्यानंतर कोळी डेअरी फार्म, अमित गणेश कोळी नाव आहे माझं.
तुमचा पूर्ण नाव पत्ता सांगा, म्हणजे फार्मवरती.
कोळी डेअरी फार्म कोणाचं जरी विचारलं तरी तुम्हाला ते सांगितल्यानंतर नक्की सांगते.
असाच व्हिडिओ करत नाही की कुठल्याही शेतकऱ्याला जर वाटत असेल तर कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ या ठिकाणी जाऊन तुम्ही यांच्या गोट्यावरती स्वतः कोणीही जाऊन दूध चेक करून घेऊ शकताय. दोन वर्षापूर्वी आलेल्या म्हशी लोकां शेतकऱ्यांचं एक म्हणजे मनात एक दडपण आहे की ह्या म्हशी गाब जातात काय, काय म्हशीचा प्रॉब्लेम येतोय काय, तर काही येत नाही. जर ज्याचं मॅनेजमेंट चांगलं आहे त्या म्हशींचं शंभर टक्के दूध देणार. ज्यांचा आठव्या कितव्या महिन्यापर्यंत तुमच्या म्हशी दूध द्यायला लागल्या?
सातव्या महिन्यापर्यंत सुद्धा एक एक वेताला सहा पाच लिटर दूध दिलेलं आहे.
सात साडेसात महिन्यापर्यंत म्हशी दूध देतात. ह्या हरियाणाची जी मुरा म्हशीची वैशिष्ट्य आहे ती हेच आहे. आणि कुठल्या कोणीही दूध काढायचं अजिबात तक्रार नाही, काय नाही. कुठला भैया असू दे, मालक असू दे, लेडीज असू दे, लहान पोरग्याला जर बसवलं तरी दूध काढणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य, आपल्या डेअरी फार्मवरती आल्यानंतर आम्ही मिल्किंग मशीनवरती पण दूध काढून तुम्हाला देऊ शकतो. कुठलाच डेअरी फार्मवरती मिल्किंग मशीन दूध काढलं जात नाही. आम्ही तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी त्या म्हशी देऊ. त्याच्यानंतर कुठल्या म्हशीचं काटा, भांडं, ववाणं, उकणं, लात मारणं, आमच्या इथून गेल्यानंतर पाना करत नाही, ह्या कुठल्या गोष्टीची तक्रार आली तरी म्हस आम्ही चेंज करून देतो. या
आणि या गोष्टीचा अनुभव सुद्धा मला आलेला आहे. एका म्हशीची माझी तक्रार असल्यानंतर ती परत दिल्यानंतर त्यांच्याकडून जबाबदारीनं त्या गोष्टीची पूर्ण जबाबदारी त्यांनी घेतली आणि मला त्याच रेंजमधली आणि तेवढ्या दुधाची, ना की बाबा माझ्याकडे एक्स्ट्रा पैसे घेतलेले आहेत किंवा काय, वाहतूक खर्चसुद्धा यांनी माझ्याकडून घेतलेला नाही आहे. त्यांनी मला जशी तशी तशी म्हैस, तेवढ्या दुधाची म्हैस त्यांनी मला परत आणून दिलेली आहे. त्याबद्दल मी यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि असंच सहकार्य राहून आपल्या भागातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना यांचं अनमोल सहकार्य राहावं एवढीच मी यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो.
हो, धन्यवाद सर.
धन्यवाद.